Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. परभणी शहरात संविधानाची विटंबना झाल्याने आंबेडकरवादी जनतेत तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेच्या निषेधार्थ करण्यात आलेल्या आंदोलनादरम्यान पोलिसांनी आंदोलकांवर अमानुष लाठीचार्ज करून त्यांना अटक केली. या कारवाईत सोमनाथ सूर्यवंशी या तरुण भीमसैनिकाचा पोलीस कोठडीत मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पोलीस कोठडीत असताना पोलिसांच्या अमानुष मारहाणीमुळे सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचा आरोप होत असून त्यामागे जबाबदार असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात येत आहे. तसेच संविधान विटंबनेचा खरा सूत्रधार कोण आहे हे शोधून त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करण्याची मागणी आंबेडकरी समाज करत आहे. या पार्श्वभूमीवर जामनेर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे RPIचे जिल्हाध्यक्ष भगवान सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी तहसीलदार नानासाहेब आगळे यांना निवेदन सादर करण्यात आले.
करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि परभणीच्या हरामखोर पोलिसांचं करायचं काय? जातीवादी हरामखोर परभणीच्या पोलिसांचं करायचं काय? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आणि अमित शहा, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. असं कसं होत नाही. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक चांद सूरज रहेगा, तेरा नाम रहेगा, सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. बाबासाहेब आंबेडकरांचा. अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय? हरामखोर पोलिसांना अटक, जातीवादी पोलिसांना अटक, पोलिसांना अटक. अमित शहाचं करायचं काय? सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
Republican party of इंडियाचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. साधा सुद्धा गुन्हा दाखल न करता त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याच्या मागे जो मास्टर माइंड असेल तो कुठल्याही पक्षाचा असो त्याला शोधून काढून याच्यातली सत्यता काय आहे ते जनतेसमोर आणावी. दुसरी मागणी अशी आहे की आंदोलन करते एकदम शांततेमध्ये आंदोलन करत होते, पण त्या ठिकाणी आपण बरेचसे क्लिपा पाहिल्या की त्या ठिकाणी पोलीस दलित वस्तीमध्ये घुसून तर महिलांना मारहाण करत होती. त्याच्यानंतर दलितांचे जे मालमत्ता होती, मग रिक्षा असेल, फोर व्हीलर असतील, बाईक असतील, त्याची तोडफोड करताना पोलिसांना आम्ही पाहिलं, तुम्ही पाहिलं, म्हणून या पोलिसांवर गुन्हे का दाखल होत नाहीत? आणि अशातच त्या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी नावाचा एक लॉ कॉलेजचा विद्यार्थी तिसऱ्या वर्षाला होता, वडर समाजाचा विद्यार्थी होता, वडर समाजाचा होता, त्याला हे त्याच्याकडून हे पाहलं नाही, तो व्हिडिओ शूटिंग करत होता की अन्याय चालू आहे पोलिसांमार्फत, तर त्याला अटक करण्यात आली. त्याला अटक केल्यानंतर त्याला 3 दिवस PCRमध्ये ठेवलं. PCR संपताच त्याला MCRमध्ये टाकलं. MCRमध्ये आता मी पण 4-5 महिने जेलमध्ये राहिलो आहे, मला माहिती आहे प्रोसिजर काय आहे. MCRमध्ये त्याचा जामीन झाला पाहिजे होता, पण त्याचा जामीन न झाला. त्याला सतत मार, कंटिन्यू मार चालू राहिला 5-6 दिवस आणि त्याचं जेव्हा ब्लिडिंग चालू झालं आणि जेव्हा तो मरणाच्या दारात गेला तेव्हा त्या हरामखोर जातीवादी मादरचोद पोलिसांनी त्याला दवाखान्यात भरती केलं आणि त्या ठिकाणी त्याचा जीव गेला. म्हणून त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी लोकांची मागणी आहे. पण मी तर म्हणेन त्या हरामखोर जातीवादी मादरचोद पोलिसांनी त्याला खून केला आहे, खून केला आहे, म्हणून त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी हे आमचे या ठिकाणी निदर्शन होतं. तसंच राजनी गावामध्ये निवडणुकीच्या वादातून आमचे एक मगरे महिला हिला जातीवादी लोकांनी मारहाण केली. त्या ठिकाणी फडसाहेबांनी गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ केला. त्याच्यानंतर एक किन्ही गावामध्ये एक बौद्ध महिलेचा अंतिम संस्कार करण्यासाठी जातीवादी लोकांनी विरोध केला. त्यावेळेस बी त्या ठिकाणी API Fatehpur police स्टेशनचा त्यांनी टाळाटाळ केली. म्हणून या ठिकाणी फत्तेपूर पोलीस स्टेशनचा हा जो API आहे तो बौद्धांना दलितांना संरक्षण देण्यासाठी असमर्थ ठरलेला आहे, अपयशी ठरलेला आहे. म्हणून माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी.
त्यामध्ये आमच्या रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा प्रमुख भगवान सोनवणे यांनी अतिशय संवेदनशील आणि शासनाच्या कठोर प्रश्नावरती भडीमार केलेला आहे. जर शासन काम करत असेल, सरकार जर आज पंतप्रधान जर याकडे लक्ष घालत असेल तर याचा अर्थ असा होतो की या देशाची लोकशाही जिवंत राहील. अन्यथा पंतप्रधानांनी जर कानाडोळा केला, अमित शहासारखा गृहमंत्री असताना त्यांनी बाबासाहेबांचा अवमान करणं, एक ज्या पदावरती तो बसलेला आहे, ज्या खुर्चीवर जो बसलेला आहे, ते बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या पदावरती तो बसलेला आहे आणि संविधानिक पदावर असताना असे वक्तव्य करणं म्हणजे तो मूर्खाचं लक्षण आहे. अशा गृहराज्यमंत्र्यांना तात्काळ जर पंतप्रधान जर निलंबित नाही केलं तर याचा अर्थ की आपण सर्व संविधानाचा अपमान करताय हे घोषित सिद्ध होत आहे. तरी आपण जनतेने आणि लोकांनी आतापर्यंत शांतता बाळगलेली आहे. हे जे आंदोलन आहे हे संयमपूर्ण आहे. आज जामनेर तालुक्यातले PI सुद्धा इथे होते. इथे वातावरण कशा प्रकारचं असताना सुद्धा शांतप्रिय रिपब्लिकन चळवळीचे लोक काम करतायत आणि भगवान सोनवणे अतिशय संवेदनशील भागात असताना चांगला एक लॉंग मार्च करून एक निदर्शनं लोकांच्या जाणीव करून दिलेली आहे. तर पंतप्रधानांनी याकडे लक्ष द्यावं अशी आमची नवी मुंबईच्या वतीनं.
पंतप्रधान यांनी ट्विट करून सांगितलं आहे अमित शहा यांच्यावर की जनतेने हे.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.